नमस्कार, आपलं ह्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे सर्वांचं. तर पुन्हा आपण एक विषय घेऊन आलेले आहे की विश्वास. विश्वास महत्त्वाचा आहे का हो? आहे. विश्वास हा खूप महत्त्वाचा आहे, खूप. आपल्या जर आयुष्यात बघायचं झालं तर सगळ्यात महत्त्वाचं काय आहे माहीत आहे? विश्वास आहे. आणि तो विश्वास कसा आपल्याला कमवावा लागतो. जसा आपल्याला पैसा कमवावा लागतो जीवन जगण्यासाठी, तसा जीवन जगण्यासाठीच आपल्याला विश्वास पण कमवावा लागतो. आणि जर विश्वास कमवायचा म्हणलं तर काय करावं लागतं माहीत आहे? आपण बोललं तसं चालावं लागतं, बाकी काहीच नाही. विश्वास आणि आपण जर जसं बोललो तसं नाही चाललं तर काय होतं माहीत आहे? काय नाही हो, ते जे एक बोलतात आणि दुसरं करतात, सहज बोलणं होते. म्हणून काय करायचं माहीत आहे का, आपण विश्वास कमवायचा आहे. जशी प्रॉपर्टी कमवतो आपण आपल्या जीवन जगण्यासाठी, तसंच आपल्याला विश्वास कमवायचा आहे. आणि विश्वास कमीनं म्हणजे काहीच अवघड नाही. आपण जे आपल्या तत्वावर जगणं, आपण ज्या बोललं तसं जगणं, आणि आपण काय करतो आणि काय करणार आहोत आणि काय केलं पाहिजे हे आपल्याला समजणं. आता काय करतो आपण पहा, असा एक शब्द देतो एखाद्या व्यक्तीला, आपण ते शब्द देतो आणि ते शब्द दिल्यानंतर तो जर शब्द पूर्ण नाही केला तर काय होतं? आपण विश्वास तोडल्यासारखं होते, माहित आहे? विश्वास तोडल्यासारखं. म्हणून काय करायचं माहित आहे का, आपल्याला शक्य आहे असे शब्द द्या ना. आपल्याला ज्या गोष्टी शक्य नाहीत त्या गोष्टीचा शब्द द्यायचा नाही. आपण एखाद्याला शब्द देताना खूप विचारपूर्वक शब्द द्या. खूप विचार करून जर आपण शब्द दिला आणि तो आपल्याच्यानं पाळणं झाला तर ठीक आहे, आणि पाळणं जर नाही झाला तर असे शब्द तुम्ही देऊ नका. शब्द देताना मोजके शब्द द्या, बोलताना मोजकं बोला. अति बोलणं काहीच कामाचं नाही. आपण ज्यावेळेस अति बोलतो त्यावेळेस काहीतरी वेगळंच बोलून बसतो. अशक्य शक्य आहे एवढ्याच गोष्टी बोलल्या पाहिजे, शक्य आहे तेवढ्याच गोष्टी केल्या पाहिजे, आणि जीवनात शक्य आहे तितकंच देतो घेतो असं बोललं पाहिजे. मग काय होते बघा, आपण एखादी गोष्ट कोणाला तरी देतो बोललो, आता उदाहरणच घ्या, एखाद्या व्यक्तीला 500 रुपयाचं काम आहे आणि त्या 500 रुपयाचं काम आहे म्हणून ते 500 रुपये त्या व्यक्तीने तुमच्याकडे मागितले तुम्हाला जर ते 500 रुपये त्या व्यक्तीला देता येत असतील, तुमचं देणं शक्य असेल तरच त्या व्यक्तीला देतो म्हणून द्या, बोला. नाहीतर विनाकारणचे शब्द देऊन बसू नका. कारण तुम्ही 500 रुपये देतो म्हणल्यामुळं ती व्यक्ती तुमच्या विश्वासावर बसते आणि वेळेवर जर तुम्ही मी नाही देऊ शकत किंवा मी देत होतो पण माझ्याच्यानं झालं नाही असं जर तुम्ही म्हणलात तर त्या माणसाचा तुमच्यावरचा आयुष्यातला विश्वास उडून जातो. त्यामुळं काय करायचं आहे, जीवन जगताना होताय होय तेवढे शब्द द्यायचे, मोजके शब्द द्यायचे, विनाकारण कोणाला शब्द देत बसायचे नाही. आणि विनाकारण शब्द न देता आपण कामापुरते शब्द दिले पाहिजे, कामापुरतंच बोललं पाहिजे. आणि कामापुरतं जर आपण एकमेकाला बोलू, कामापुरते शब्द देऊ आणि जे शब्द दिले त्याचा जर शेवट लावू आपण तरच आपला विश्वास राहतो. आणि विश्वास राहतो म्हणजे विश्वास गमावणं आणि विश्वास कमवणं हे कोणाच्या हातात आहे? आपल्या हातात आहे. आपण आपल्या विश्वासाला तडा जात नाही असं वागलं पाहिजे. आपण आपला विश्वास कधीच दुसऱ्याचा विश्वास तोडला नाही पाहिजे आणि आपला बी विश्वास तोडून नाही घेतला पाहिजे. त्यामुळं सगळ्यात नात्यामध्ये जर महत्त्वाचं काही असेल तर एकमेकावरचा विश्वास. विश्वासावरच दुनिया चालली की हो. आपला एकमेकावर जर विश्वास नसता, आपला एकमेकावर जर विश्वास नसता तर हे सगळं चाललं असतं का? चाललं नसतं. आपला विश्वास आपल्या आईवडिलावर आहे, आपल्या आईवडिलाचा विश्वास मुलावर आहे आणि पत्नीचा विश्वास पतीवर आहे, पतीचा विश्वास पत्नीवर आहे. आणि नाही नाही तर आपण देवावर विश्वास ठेवतो. किती निस्सीम विश्वास ठेवतो त्या देवावर आपण. आणि आपला विश्वास असल्यामुळं श्रद्धा आणि विश्वास ह्या दोन्ही गोष्टी असल्यामुळं आपण काय करतो? देवाची भक्ती करतो. देवाची भक्ती कशी करतो? विश्वासानं करतो. तसंच प्रत्येक दैनंदिन जीवनामध्ये पण आपला एकमेकावर विश्वास असतो. आता एखाद्या दुकानदाराकडून आपण उधारी घेतो, बरोबर आहे. तो दुकानदार आपल्याला कशामुळे देतो उधारी? कारण त्या दुकानदाराला आपला विश्वास असतो ना की ह्याला जर मी 500-1000चं दिली वस्तू तर तो परत नेकीनं आणून देईल. कारण आपण आधी त्या दुकानदाराला दिलेला असते वेळेवर, आपण वेळेवर त्याची बाकी चुकती केलेली असल्यामुळं त्या दुकानदाराचा आपल्यावर विश्वास बसलेला असते, विश्वास. आणि एकदा जर तो विश्वासाचा पक्षी बसला तर जीवनात काहीच प्रॉब्लेम नाही. पण तो विश्वासाचा पक्षी जर उडाला तर नंतर विश्वास ठेवणं अशक्य गोष्ट आहे. म्हणून कोणाचा विश्वासघात करायचा नाही. जर समजा आपण एखाद्याचा विश्वासघात करू, तुम्हाला मी सांगते, एखाद्याचा विश्वास तोडणं म्हणजे एखाद्याची हत्या करणं आहे. हत्या एवढं पाप आहे विश्वास तोडणं म्हणजे. म्हणून काय करायचं आहे माहीत आहे? विश्वास कोणाचाच तोडायचा नाही, कोणाचाच विश्वास न तोडता जीवन जगायचं आहे. मग विश्वास न तोडता जीवन जगणे म्हणजे काय करणे माहीत आहे की आपण पुढच्या व्यक्तीचा विश्वास ठेवून जगायचं. होता होईपर्यंत विश्वासानं दुनिया.